प्रत्येक नेत्याजवळ प्रत्येकाजवळच मनोहर पर्रीकर यांच्याविषयीच्या एक वेगवेगळ्या आठवणी खरं तर इथे जागवल्या जात आहेत. संजय राऊत यांनी देखील मनोहर पर्रीकर यांच्याविषयीच्या काही आठवणी जागवल्या, त्या आपण पाहूया.
म्हणजे मनोहर पर्रीकर यांच्यासारख्या नेत्याला अशा उचित वेळी किंवा इतक्या लवकर श्रद्धांजली वाहण्याची वेळ हे कोणाच्या मनी नव्हतं. पर्रीकर जवळून पाहिलेलं आहे. गोव्याचे मुख्यमंत्री म्हणून केंद्रामध्ये संरक्षण मंत्री असताना ते दिल्लीमध्ये त्यांचा मुक्काम आणि वावर होता, तेव्हा आम्ही सातत्यानं त्यांच्याबरोबर राहिलेलो आहोत. आम्हाला सगळ्यांना एक आनंद आणि अभिमान होता की खूप वर्षानं एक मराठी भाषिक, भले तो गोव्यातला असला तर एक मराठी भाषिक हिंदुस्थानच्या संरक्षण मंत्री पदावरती झालेला आहे. आणि त्यांच्यामध्ये तो साधेपणा होता तेव्हाही, ती सचोटी होती. पण त्यांचं काय मन दिल्लीत फार रमत होतं असं मला कधी दिसलं नाही. त्यांचा आत्मा गोव्यातच फिरत होता सतत. गोवा, अर्थात गोवा त्यांनी घडवला. भाऊसाहेब बांदोडकरांनंतर गोव्यावर इतके इतका काळ अधिराज्य गाजवणारा, नुसतं मुख्यमंत्री म्हणून नाही तर गोव्याच्या जनतेच्या हृदयावरती राज्य करणारा दुसरा मुख्यमंत्री म्हणून मनोहर पर्रीकर यांच्याकडे पाहावं लागेल. त्याने गोव्याचा चेहरामोहरा बदलला पूर्णपणे. गोव्याची ओळख हे अंमली पदार्थाचं पर्यटकांसाठी जगभरातल्या एक स्वर्ग होता. पर्रीकरांनी ते चित्र बदलण्याचा कसोशीनं प्रयत्न केला. पर्यटक पर्यटन हा तिकडला मुख्य उद्योग, त्यासाठी लागणारे इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी निर्माण केलं. गोव्याचं राजकारण लहान असलं तरी काही धक्के दिले पर्रीकरांनी देशाच्या राजकारणाला. मला वाटतं दोन हजार तेरा साली गोव्यात जी भाजपची राष्ट्रीय कार्यकारिणी झाली तेव्हा अनेक दिग्गज तिथे हजर होते. त्याच काळात मनोहर पर्रीकर यांनी जे स्टेटमेंट केलं होतं मला अजूनही आठवत आहे, तो मोदींसाठी त्यांनी मार्ग निर्माण केला गोव्यातून. पर्रीकरांनी प्रथम सांगितलं की भाजपातील जे जुने वृद्ध नेते आहेत ज्यांचं लोणचं झालंय त्यांनी आता दूर व्हायला पाहिजे. आणि नवीन आणि त्यांनी मोदींचं नाव घेऊन सांगितलं तेव्हा गोव्यात की नरेंद्र मोदी हा पंतप्रधान पदाचा चेहरा असायला हवा आणि भाजपने त्यांचं नाव पुढे करायला पाहिजे. हे सांगणारे श्री मनोहर पर्रीकर हे पहिले नेते भाजपातले होते आणि त्यांनी परिणामाची पर्वा न करता तेव्हा गोव्यातलं विधान होतं आणि ते नंतर देशभरात गेलं. आणि मला वाटतं मोदींसाठी त्यांनी एक प्रकारे तो एक मार्ग तयार केला होता. त्याच्यामुळे सरकार जेव्हा आलं केंद्रामध्ये त्यानंतर मोदींनी सुद्धा याची जाण असावी आणि पर्रिकरांसारखा धडाकेबाज नेता त्यांनी केंद्रात नेला.